ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या साजशृंगारात, मोदकाच्या सुगंधात येतोय आपला लाडका बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शहराच्या प्रत्येक गल्लीबोळात साजरा होतोय आनंद उत्सव. भक्तिभावाची लाट पसरते प्रत्येकाच्या मनामनात. या आगमनात फक्त गजर नाही, तर आहे एकत्र येण्याचा, आनंद वाटण्याचा आणि प्रेम पसरवण्याचा उत्सव. चला सज्ज होऊया बाप्पाच्या स्वागतासाठी.
आज आपण भांडूपमधील कला शिल्प आर्ट हे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापूर्वीचा जुना हा कारखाना आहे. या कारखान्याचं वैशिष्ट्य आहे की इथे विविध प्रकारच्या गणरायाच्या मूर्त्या आपल्याला आकर्षक पद्धतीच्या मूर्त्या इथे बघायला मिळतात. हे खूप जुना कारखाना असल्याने इथे मंडळ मोठ्या अ, श्रद्धेने येथे गणेशाच्या मूर्त्या अ, बुक करत असतात. तर आपल्यासोबत या कारखान्याचे जे मुख्य आहे विजय म्हात्रे आपल्यासोबत आहेत. थेट त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की किती मंडळ दरवर्षी इकडे गणपती अ, बुक करत असतात आणि किती वर्ष हा जुना कारखाना आहे.
अं, माझ्या कारखान्याला आता पंचवीस ते तीस वर्ष झालेली आहे. माझ्याकडे वीस ते पंचवीस मंडळं दरवर्षी असतात. यावर्षी तेवीस मंडळं आहेत.
अ, किती वर्ष जुना हा कारखाना आहे?
ह्याला वीस ते पंचवीस वर्ष झाली कारखान्याला.
अ, हा जो कारखाना तुम्ही सुरू केला अ, तर असं काही वैशिष्ट्य आहे का की हा कारखाना तुम्हाला सुरू करावासा वाटला?
असं काही वैशिष्ट्य नव्हतं. मी आम्ही लहान लहानपणी पाचवीला असतापासून ह्या कारखान्यात ह्या लाईनमध्ये आहे गणपतीच्या. अं, आम्ही असेच सहज बघण्यासाठी जायचो. बघून बघण्याच्या नादात नादात ते आम्हाला अशी हौस निर्माण झाली की आपण स्वतः करावं आणि आम्ही स्वतः चालू केली. ती छोटे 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 करता करता आता अ, पंचवीस वर्ष झाले, एवढी मोठ्या मोठ्या मूर्त्या करतात.
अ, तरी किती प्रकारच्या किंवा किती अ, आकर्षक अशा मूर्त्या तुम्ही दरवर्षी तयार करता?
वीस पंचवीस
वीस ते पंचवीस.
वीस ते पंचवीस मूर्त्या असतात.
अ, फक्त भांडूपुरतच मंडळ मर्यादित आहे की बाहेरचे मंडळ तुमच्याकडे विकत घेतात?
माझ्याकडे माझ्या इथे भांडूपपेक्षा जास्त बाहेरचे मंडळ असतात.
ओके. तर अ, आपण यांच्याशी बातचीत करून जाणून घेतलं की क- ह्या कारखान्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि भांडूप नव्हे तर बाहेरचे मंडळ देखील या गणरायांचे आकर्षण पाहून आणि या गणरा अ, गणरायांची जी शैली आहे घडवण्याची ते बघून इथे बुकिंगसाठी मोठ्या उत्साहाने येत असतात आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात. तर याही वर्षी या कारखान्यातील गणपती आपल्याला कोणत्या कोणत्या मंडळात पाहायला मिळतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.